वर्षभर सातत्याने तोटा सहन करावा लागल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी असून राज्यात या नाराजीचा उद्रेक आंदोलनाच्या निमित्तानं पुढे येतोय. उत्स्फूर्तपणे दूध उत्पादकांनी ठिकठिकाणी रास्ता रोको, उपोषणं, निदर्शनं सुरू केली आहेत. सरकारने या सर्व आंदोलनांची दखल घ्यावी व दूध उत्पादकांच्या मागण्या मान्य कराव्यात, असं आवाहन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती सरकारला करते. दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी दिनांक 28 जूनपासून राज्यात अधिक संघटितपणे आंदोलन सुरू आहे. किसान सभा व समविचारी विविध शेतकरी संघटना, कार्यकर्ते व आंदोलकांमध्ये समन्वय स्थापित करून आंदोलन तीव्र होत आहे. गेली वर्षभर दूध दराबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीची भावना आहे. प्रति लिटर 10 ते 15 रुपयांचा तोटा सहन करून दूध उत्पादक शेतकरी दूध घालत आहेत. दूध उत्पादनातील वाढता तोटा सहनशक्तीच्या पलीकडे गेला. राज्य सरकारने ही परिस्थिती लक्षात घेऊन नागपूर अधिवेशनात जाहीर केल्याप्रमाणे दुधाला किमान 40 रुपये दर द्यावा, बंद केलेले दूध अनुदान पुन्हा सुरू करावं, वाढता उत्पादन खर्च व तोटा पाहता अनुदानात वाढ करून ते प्रति लिटर 10 रुपये करावं, तसेच अनुदान बंद काळात दूध घातलेल्या शेतकऱ्यांना या काळातील अनुदान द्यावं. या मागण्या दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती करते. दुधाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी तत्कालीन उपाययोजनांच्या बरोबरच दीर्घकालीन दूध धोरण तयार करण्याची नितांत आवश्यकता आहे. दुधाला उत्पादन खर्चावर आधारित योग्य भाव मिळावा यासाठी ऊसाप्रमाणे दुधालाही FRP व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करावं. दुग्धमूल्य आयोगाची स्थापना करावी. पशुखाद्य व पशु औषधांचा दर नियंत्रित करावे. खाजगी व सहकारी दूध संघांना लागू होईल असा लुटमार विरोधी कायदा करावा. दूध भेसळ रोखावी. अनिष्ट ब्रेडवा रोखण्यासाठी एक राज्य एक ब्रँड धोरणाचा स्वीकार करावा. मिल्कोमीटर व वजन काटात होणारी दूध उत्पादकांची लूटमार थांबवण्यासाठी तालुकानिहाय स्वतंत्र तपासणी निरीक्षकांची नियुक्ती करावी. शासकीय अनुदानातून पशु आरोग्य विमा योजना सुरू करावी. या मागण्या संघर्ष समिती करते. राज्य सरकारने दूध उत्पादकांच्या या मागण्यांची तातडीने दखल घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. दिनांक 28 जूनपासून सुरू झालेल्या या आंदोलनाची व्याप्ती राज्यभर विस्तारत असून राज्य सरकारने या पार्श्वभूमीवर दूध उत्पादकांचा अधिक अंत पाहू नये असं आवाहन करण्यात येत.